नमस्कार. आज मस्त असा पाटवडीचा रस्सा आणि पाटवड्या बनवायच्यात. तर त्यासाठी मी इथे हे दोन मध्यम आकाराचे कांदे कापून घेतले, थोडंसं खोबरं किसून घेतले, एक चमच्यावर तीळ घेतले, 2 चमचे फुटाणे आणि अर्धा टोमॅटो कापून घेतला आहे. हे सगळं साहित्य आपल्याला थोड्याशा तेलावरती भाजून घ्यायचे आणि फोडणी करता मी इथं थोडंसं खोबरं घेतले आणि थोडं लसूण घेतलं. हे आपल्याला सगळं थोडं थोडं तेल टाकून भाजून घ्यायचं. अगोदर आपल्याला हे फोडणीचं खोबरं आणि लसूण भाजून घ्यायचा. थोडंसं तेल टाकायचं आणि हे लाल होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं. खोबरं लालसर झालेले, आता हे काढून घ्यायचं आणि आता आपल्याला लसूण भाजून घ्यायचा. आता हा लसूण पण भाजून झालाय, तोही काढून घ्यायचा. आता हे फोडणीचं साहित्य भाजून झालं. आता हे आमटीचं साहित्य भाजून घ्यायचं. अगोदर तीळ भाजून घ्यायचे. तीळ भाजले की त्यामध्येच आपल्याला खोबरं टाकायचं. खोबरं थोडं लालसर भाजून घ्यायचं. आता हे खोबरं लालसर भाजून झाले, ते काढून घ्यायचं. आता हे फुटाणे भाजून घ्यायचे. फुटाणे भाजताना थोडंसं तेल टाकायचं. आता हे फुटाणे काढून घ्यायचे. आता कांदा, कांद्यालाही थोडंसं तेल टाकून भाजायचं. आता कांदाही भाजलेला आहे. हे आमटीला कांदा थोडासा काळसर होऊ द्यायचा आणि आता आपण राहिलेलं टोमॅटो टाकून घ्यायचं. टोमॅटो चांगले भाजून घ्यायचे. आता टोमॅटोही भाजून झाले, गॅस बंद करायचा आणि हे ताटामध्ये काढून घ्यायचं. आपला भाजलेला मसाला थंड होतोय तोपर्यंत आपण यामध्ये बेसन करून घेऊ. थोडेसे जिरे टाकायचे. जिरे तडतडले की त्या बेसनासाठी मी इथे कांदा कापून घेतलाय, तो भाजून घेऊ अगोदर. कांदा भाजलाय, आता यामध्ये थोडासा हिंग टाकायचा.
थोडी कोथिंबीर, थोडी मिरची पावडर आणि हळद. यामध्ये मी 1 वाटी पाणी टाकले. जेवढं तुम्हाला पाणी टाकायचं तेवढंच बेसन पीठ घ्यायचं. 1 वाटी पाणी टाकले म्हणजे आता 1 वाटी बेसन घेणार आहे. तर यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं. आता पाण्याला उकळी यायला लागली, गॅस कमी करायचा. आता 1 वाटी हे बेसन पीठ घेतले मी. आता यामध्ये हटून घ्यायचं आपल्याला थोडं थोडं करून. आता याच्या आपल्याला चांगले सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या. त्याच्या गुठळ्या मोडून झाल्यात, मस्त असं मऊसूद झालेले. याला झाकण ठेवायचं आणि 4-5 मिनिट एक वाफ येऊ द्यायची. आता या बेसनाला एक वाफ आलेली, मस्त असं शिजलेलं आहे, हाताला चिटकत नाही. आता हे आपण एका ताटामध्ये याच्या वड्या थापून घेऊ. वड्या थापायच्या अगोदर आपल्याला ह्या ताटाला तेल लावून घ्यायचं, म्हणजे चिटकत नाही. आणि हे कढईतलं बेसन आता ताटात टाकायचं. हे जे कढईला चिकटलेले बेसन आहे हे आपल्याला आमटीमध्ये टाकायचं. थोडं हाताला पाणी लावायचं म्हणजे पोळत नाही, नाहीतर वाटीने करायचं हे वड्या थापायच्या एखाद्या. थोडंसं वाटीला तेल लावून घ्यायचं. आता हे बेसन आपल्या ताटात थापून झाले. थंड झाल्यानंतर आपण याच्या वड्या पाडून घेऊ. आता हे थंड होत आहे तोपर्यंत आपल्याला मसाले वाटून घ्यायचे. अगोदर हे फोडणीसाठी जे आपलं लसूण खोबरं भाजलेलं होतं ते वाटून घ्यायचं. अगोदर खोबरं बारीक वाटून घ्यायचं. लसूण जर त्यात लगेच टाकला तर खोबरं बारीक होत नाही, त्याच्यामुळे अगोदर खोबरं बारीक वाटून घ्यायचं आणि नंतर त्यामध्ये लसूण टाकायचं. हे असं खोबरं एकदम बारीक वाटून घ्यायचं आणि नंतर यामध्ये लसूण टाकायचं. तर हे लसूण आणि खोबरं वाटून झाले ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. हे एवढं सगळं आपल्याला फोडणीला वापरायचं नाही, थोडं वापरायचं, थोडं दुसऱ्या भाजीला उपयोगी पडतं. आता याच भांड्यामध्ये आपण आमटीसाठी भाजलेले फुटाणे, खोबरं आणि तीळ अगोदर बारीक करून घ्यायचे. हे एकदम बारीक वाटून घ्यायचं. आता हे खोबरं आणि तीळ वाटून झालं. आता यामध्ये आपल्याला कांदा आणि टोमॅटो वाटून घ्यायचं. याला आता थोडंसं पाणी टाकायचं. खोबरं आणि फुटाणे कोरडेच भाजून घ्यायचे. पाणी टाकले तर ते लवकर बारीक होत नाही. यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं. आता हे आमटीचं वाटण आपलं तयार झालेलं आहे, मस्त मऊसूद असं झालेलं आहे. आता आपण आमटी तयार करून घेऊ अगोदर. हे बेसन आपलं थंड झाले, त्याच्या आता अगोदर वड्या पाडून घ्यायच्या. आता आमटी करून घ्यायची. आमटीसाठी आपल्याला अगोदर थोडंसं गरम पाणी करून घ्यायचं. पाणी गरम झालेलं आहे, थोडंसं पाणी आपल्याला या कढईमध्ये टाकायचं. आमटीचा मसाला भाजेपर्यंत हे कढईला चिकटलेलं निघेल पाणी टाकल्या. हे आपल्याला आमटीमध्ये वापरायचं आहे, फेकून नाही द्यायचं. तर या कढईमध्ये आमटी करून घ्यायची. आता कढईमध्ये 2-3 चमचे तेल टाकायचं. आमटीला थोडंसं तेल जास्तीच वापरायचं. तेल तापले तर यामध्ये आपण हा वाटलेला मसाला टाकला, चांगला परतून घ्यायचा. हे वाटण आपल्याला तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं. हे सतत हलवत राहायचं, ते तिळामुळे कढईला खाली चिटकू शकतं, म्हणून हे सतत ढवळत राहायचं. आता हा मसाला तेल सुटेपर्यंत चांगला परतून झालेला आहे. आता यामध्ये फोडणीसाठी जे आपण लसूण खोबरं भाजलंय ते ह्यातलं निम्मं टाकून घ्यायचं, 2 चमचे. ते चांगलं अगोदर परतून घ्यायचं. आता इथे मी काही मसाला काढून घेतलाय. हे तरीसाठी मिरची पावडर घेतली अर्धा चमचा, हा घरगुती काळा मसाला घेतला 1 चमचा, चवीनुसार मीठ घेतले, धना पावडर घेतली 1 चमचा आणि हळद घेतली. हे चांगलं परतून झालं की हा सगळा मसाला टाकून घ्यायचा. आता हे सगळे मसाले टाकून हेही चांगले परतून घ्यायचे. आता हे सगळे मसाले चांगले परतून झाले, थोडी कोथिंबीर टाकायची आणि आपण करून ठेवलेलं थोडंसं गरम पाणी टाकायचं. याला झाकण ठेवून थोडीशी तरी येऊ द्यायची. आता हे मसाल्याला तरी आलेली. आता आपल्याला हवं तेवढं पाणी टाकायचं.
ही आमटी जास्त घट्ट नाही करायची, कारण आपल्याला यामध्ये वड्या सोडायच्यात, थोडीशी पातळ ठेवायची. आता पाणी टाकलेले, आता हे आपण जे बेसन कढईला चिकटलेलं होतं ते टाकायचं, मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आता हे मिक्सरचं पाणी, मिक्सरचं भांडं धुवून. आता ही आमटी घट्ट आहे, आणखी थोडंसं पाणी टाकायचं. अशी एवढी पातळसर पाहिजे. आता हिला चांगली उकळी येऊ द्यायची. आता आमटीला उकळी आली, एक 10 मिनिटं मंद गॅसवरती ही चांगली उकळू द्यायची. आता ही 10 मिनिटं चांगली आमटी उकळली, मस्त तरी आली. आता गॅस बंद करायचा आणि बाजरीच्या भाकरीबरोबर खायला घ्यायची. मस्त याच्याबरोबर बाजरीची भाकरी, थोडासा कांदा, लिंबू आणि घरगुती लोणचं. मस्त रेसिपी आहे, नक्की करून पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.